तर त्यासाठी हे चपात्या धुवून घेतल्या आणि मिक्सर मध्ये किंवा हाताने बारीक करून घेऊ शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा हाताने तर हे बारीक करून घेतलेले आहेत इथं कांदा कट केलेला आहे कोथंबीर कडीपत्ता आणि मौरी मौरी छान तडतडली का जिरे शेंगदाणे शेंगदाणे भाजूनच घेतलेले आहेत आधी आणि लसूण लसूण घेतलेला होता आणि जिरी मोहरी कांदा हे छान परत टाकलेला आहे कढी भरता तेलामध्ये छान हे सगळं परतून घेत आहे हे टाकलेलं आहे बारीक तेल आणि मी घेतलेलं आहे त्यामध्ये हे छान परतलेलं आहे यामध्ये आता हळद टाकून घेते आणि लाल मिरची पाऊंडर चटणी यामध्ये तुकडे टाकून घेते टोमॅटो आवडत असेल तर टोमॅटो टाका केले आहे आणि परत आपल्याला वरून पोडी टाकायचे आहे आता तुकडे टाकून घेते त्यानुसार मीठ पण टाकलेलं आहे आणि छान आता मीठ करून घेते छान लागतात जेवारीच्या दोन भाकरी बनवलेल्या आहेत गवारीच्या शेंगा सकाळची भाजी आहे आहे भाजी भाकरी बनवलेल्या आहेत जेवारीच्या आणि गवारीच्या शेंगा बनवलेल्या आहेत हिरव्या मिरचीच्या भाकरी झाल्यावर तुकडे चपात्या राहिलेल्या होते तर त्याचे तुकडे बनवले गरम आता तुकडे खाऊन घ्यायचे आधी व्हिडिओ आवडले तर लाइक करा सबस्क्राईब करा खूपच छान झालेले आहे तुकडे या गरमागरम तुकडे खायला दोन पापड भाजून घेतलेले आहेत छोटाले तर आपली ही शेंगा आणि बटाट्याची गौरी शेंगा आणि बटाट्याची भाजी खाण्यासाठी तयार आहे गॅस आता मी बंद करून घेते आता ही भाजी पाहू शकता आपली बटाटा आणि गवारीची शेंग ये खायला बटाट्याची आणि गवरीची शेंगाची भाजी खायला आवडलं तर लाईक करा सबस्क्राईब करा त्यास त्या भाजीसोबत छान मस्त अशा ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या हो आहेत खाण्यासाठी तर आपली भाकर पाहू शकता तशी खूप ती फुलत फुलत झालेली आहे एकच भाकर खाल्ली तर पोट भरून जाते तर एवढी मोठी भाकर दोघांमध्ये अर्ध्या अर्धे जेवारीची भाकर जवसाची चटणी जेव्हाची भाकर परत शेंगा पाहू शकता ही जवसाची चटणी आता गॅस मी बंद करून घेते भाकरी हे आपलं झालेलं आहे